पाच तारखेला अर्ज केला सात तारखेला अर्ज केला बाराला अठरा तारखेले आम्हाला या जागेची परवानगी आणि अगर ही परवानगी भेटल्यावर चोवीसला ला आम्हाला इथं परवानगी बावीस पर्यंत राहण्या सभा आणि राहण्याच्या सभेने परवानगी नसताना सुद्धा आम्हाला इथं येण्यास पोलीस मंचावर परवानगी असून परवानगी असून त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नाही आहे आता असं म्हणतात का शहाजीच्या सुरक्षेच्या दृष्टीकोनातून तुमची परवानगी नाकार नाकारले काही हे परवानगी आहे पूर्ण परवानगी आहे डॉझर्व्हरनं आम्हाला तेवीस चोवीस ची परवानगी दिली सगळे कागदपत्र पैसे घ्यायचे आम्ही सगळे भरले दोन हजार पंधरा हजार रुपये सगळे पावती एक पावती आमच्याकडे आहे अठरा तारखेलाच आम्ही पैसे भरले भाऊ हे मैदान तेवीस चोवीसचे आम्ही पैसे भरून चुकलो आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं का आपण सायन्सकुटला यायचं आहे उद्याच्या सभेसाठी आज आम्ही तयारीला इथे आलो पण आता पोलिसवाले पुली। म्हणते ते तुमची परवानगी गिरवणी गेली चुल्यात तुम्हाला काही त्याची नाही आहे अमित शहा साहेब येणार आहे गृहमंत्री त्याच्यानं गृहमंत्र्यांना बदनाम करण्यासाठी गृहमंत्र्यालय हे खातं बदनाम करत आहे गृहमंत्री येऊन हे कायदा भंग होत असेल आचारसहितेचा भंग होत असेल तर मला वाटतं आता काही शिव राहिलं नाही आता पुढचं निर्णय काय पुढचा निर्णय काय उद्या आता इथं पुढे उपोषणात बसणारा सव्वीस पर्यंत सभा असते प्रश्न आहे तो म्हणजे म्हणताय तर तेवीस तारखेला जर तेवीस आणि चोवीस साठी तुम्ही ग्राउंड बुक केलेलं आहे तर मग तेवीस साठी जर ग्राउंड बुक केलेलं आहे तर ग्राउंड वर तुमची तयारी का नव्हती भाजपला तयारी करण्याची संधी कशी काय भाजप बावीस पर्यंत त्यांची होती बावीसचा तो पेंडॉल होता एकवीस आता तो पेंडाल आम्ही त्यांना काढायला लावला कारण वाद होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन म्हणजे आम्ही पेंडाल काढायला लावतो त्यांनी काढला नाही आता आम्ही वाद होऊ नये म्हणून समोर आलो नाही आता समोर आलो तर पोलीस आम्हाला अडवत्या पण बच्चू भाऊ आता ऐवजी तुम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार किंवा अशा काही गोष्टी करणाऱ्या कर काय फायदा नाही पण तुम्ही तक्रार पत्र दिलं होईल की नाही नंतर तक्रार तक्रार करतोच आहे पण उद्या आम्ही आता आंदोलन हे नाही पण बच्चू भाऊ जेव्हा गृहमंत्री इथे येतात केंद्रामध्ये तेव्हा जेव्हा गृहमंत्री येतात तेव्हा सिक्युरिटीचा मुद्दा असतो त्यामुळे आंदोलन करण्यासाठीची संधी मिळेल का पण त्याशिवाय तक्रार हा एक महत्वाचा मार्ग नाही का वाटत तक्रार करतोच आहे पण तुम्ही सांगा ताई कायदा राहायला तुम्ही हे सांग बोलत ना नाही हे बोला का परवानगी ते आमचे असताना आम्हाला इथं मज्जाव करण्यात आला धवसा देण्यात आला आणि पोलीस लोक आता आम्हाला माराची भाषा करत आहे खबरदारी इकडे पेंडळ पण टाकू नका परवानगी आमची आहे त्यांच्याजवळ परवानगी नाही आणि असं असताना आम्ही निवडणूक आयोगाने तक्रार केलेली आहे के आता अधिक करतो आज आधी कर आम्ही तक्रार करूच पण तुम्हाला वाटतं आंदोलनाच्या मार्गाने न्याय मिळेल काय मरून जाऊ गेल्यानंतर लोकसभा कदाचित आंदोलन लोकसभा निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं बच्चू भाऊ शेवटच्या दोन दिवसांमध्ये निवडणूक फिरवली जाते असं म्हटलं जातं अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये हा त्याचाच भाग आहे तुम्ही सहभागी आहात असा आरोप होतो मी सहभागी नाही आहे माझी परवानगी आहे आणि परवानगी असताना कोण नाकारत आहे कोण आहे कायदा भंग करत आहे वाले करत आहे मग तुम्ही आता दाद कोणाकडे मागणार कोणाकडे मागा तुम्हीच सांगा न्यायालय तुमच्याकडे मागतो तुमच्याकडे मागून प्रसिद्धी माध्यमांकडे मागून दा जनतेकडे मागू जन आंदोलन जन आंदोलन शिरडण्याचा प्रकार पाहून घ्या उघड डोळ्यांनी तुम्ही उद्या तुम्हाला पोलीस मध्ये न्याय भेटल का आज तुम्ही थोडस त्यांच्या बाजूनी बोलताना दिसून राहिले काही लोक मला एक सांगा उद्या जर तुमचं पोलीस स्टेशन मध्ये झालं यांच्यासोबत भांडलं तुम्हाला न्याया मागव बच्चू भाऊ सारख्या मंत्री झाल्याच्या माणसासोबत आम्ही लोकसभाच्या निवडणूक लढून आलो ग्रामपंचायतची नाही आमच्यासोबत एक खिडकीतून दिलेली परवानगी त्याला तुम्ही नकारून राहिले परवानगी असून या ग्राउंड मध्ये येण्यासाठी मज्जा करून राहिले हा जो पेंडाल लागलाय बावीस तेवीस एकवीस एक बावीस तारखेला तो रिमूव्ह केला नाही बाकी वेळेस तुम्ही दलाल नोटीस पाठवता जिल्हा परिषद प्रशासन कुठं आहे तर त्यांची परवानगी असून त्यांनी स्वतः ग्राउंडची पाहणी केली काय त्याच्या व्यतिरिक्त शाहूंच्या गाड्या फिरून राहिल्या चोवीस तारखेच्या शहा साहेबांच्या सभेचा शहा साहेबांना तरी नॉलेज मध्ये आहे का त्यांची बगर परवानगीची सभा होत आहे त्यांची दिशाभूल कोणी करून राहिलं का पोलिसा पक्ष कारवाई होत आहे पोलिसांमार्फत पक्ष कारवाई करण्याची व्यवस्थित तयारी आहे काय माध्यमांच्या अमित शहाजी आपण देशाचे गृहमंत्री राहिले आपली सभा होणे काही मत नाही आहे परंतु आमची परवानगी असताना आमची परवानगी भेटली असताना तुम्ही डावलून जर तुमची परवानगी घेतो सर तर गृहमंत्री म्हणून मला वाटतं ही सभा तुम्ही दुसरीकडे घेतली पाहिजे कार्यकर्त्याला प्रशासनातून सांगितलं पाहिजे आमचं वैर नाही आहे कोणासोबत आमची विनंतीच राहील परंतु असं जर घडत गेलं तर उद्या कायद्याचं राज्य संपन या देशातलं आम्ही कायदेशीर परवानगी घेतल्यानंतर सुद्धा पोलीस अशा पद्धतीने वागत असेल तर मला वाटतं आता कायदाच अस्तित्वात राहिला नाही तुमच्याकडे परवानगी आहे तुमच्याकडे परवानगी नाही एकाले परवानगी अठरा तारखेला दिली अठरा तारखेला पैसे भरले तिथून सहा अगोदर आम्ही परवानगी घेतली तरी अमित जी जबरदस्तीने सभा घेत होती जनतेनं हा विचार केला पाहिजे केला पाहिजे दे देवेंद्र कार्यकर्ते बाहेर आहे खूप आक्रमक झालेले पोलीस त्यांना येऊ देत नाहीये दे काय आवाहन करत नाही आता आम्ही कार्यकर्ते जर सांगतो शांत राहून उद्या आम्ही सगळेजण इथे येऊ एक लाखाच्या संख्येने येऊ आम्ही सभा उद्या सभा का। उद्या उद्या एक लाखात आम्ही इथे राहू इथं आम्हाला परवानगी भेटली आहे त्या परवानगीनुसार आम्ही भूमिका घेऊन दुसऱ्या काही पर्याय त्यांना सुचवा परवानगी भेटली आहे ना तुम्ही मस्त त्यांच्याशी बोला नाही परवानगी आम्हाला भेटली त्यांनी दुसरी व्यवस्था केली पाहिजे पण भाजप दुसरी व्यवस्था काय नाही करत का याच मैदानासाठी अडून राहिले आम्हाला अटक करायचं काय गुन्हे दाखल करण्याचा व्यवस्थित प्लॅन आहे निवडणूक जिंकायच्या तयारीत आहे तर दिनेश बुबस आम्हीच बात करायचं अटक करून ठेवायची आणि जनतेला सांगायचं पक्षकडो आणि दिनेश सारख्या वातावरण मतदारामध्ये पोहोचायचं आहे तुम्ही मैदानात आहात पोलिसांनी तुम्हाला आंदोलन करायला दिलं का की त्याच्यासाठी मज्जाव केला आणि कशा पद्धतीनं हा मज्जाव शिंदे साहेब आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जरी परवानगी भेटली असेल तरी त्या परवानगीला अर्थ नाही आम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे मैदान पाहिजे आहे म्हटलं सुरक्षा जर महत्वाची असेल तर सभा नाही घेतली तरी चालेल सुरक्षा महत्वाची आहे का सभा महत्वाची आहे नाही का सुरक्षा महत्वाची आहे त्यांनी सभेपेक्षा तुम्ही सुरक्षेच्या नावाखाली घेऊन आंदोल कायदा मोडण्याचं काम करताय ते शोभनीय नाही आहे तुम्ही महायुतीला समर्थन देणारे आमदार आहात तर तुम्ही देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांच्याशी बोलणं केलं आहे का फोनवर बोलणं आलंय का त्यांनी तुमच्याकडे विनंती केली आहे का तर कुठल्या भाजपाच्या नेत्याने तुमच्याकडे या सगळ्यासाठीची विनंती केली आहे का माझं चुकलं असेल तर मी बोलन आमचं काही चुकलं असून फडणवीस नाही नाही फडणवीस आहे मैदान सोडण्यासाठी एक फ्रेंडली फ्रेंडली रिक्वेस्ट मी मैदान आम्ही कसं काय सोडणार आहे पण झालंय कसं बोलणार मैदाना दबाव तर आहे तुमच्यावर पण फ्रेंडली ना ना रिक्वेस्ट झाली आहे का कशी काय रिक्वेस्ट करणार आम्ही पण त्यांनी केली आहे का हा विचार नाही तुम्ही सांगा आम्हाला परवानगी भेटल्यानंतर आम्हीच रिक्वेस्ट करायची त्यांनी तुमच्याकडे बोलले का त्यांनी खराब होत आहे त्याबद्दल काय म्हणणार नाही आता बेकार आता त्यांनी आमची प्रचार, प्रचार बेकार करायचा ठरला आहे ना आचारसंहितेचा भंगच आहे अधिकाऱ्यानं भंग केलाय पोलीस यंत्रणे वापरून आचारसंहिता भंग केली आहे काल रात्रीपासून कलेक्टर गेले सगळे मॅनेजर सगळे जे फोन रेकॉर्ड आहे ते उद्या वाजून दाखवून आम्ही सगळे काय काय बोलले आम्हाला सगळे वाजून दाखवू उद्या पण आता त्यांना विचारायला पाहिजे की अडवले चाळवले चौथा स्तंभ आहे तुम्ही तुमच्यावर खूप आशा आहे लोकांना तुम्ही सीबीआय कलेक्टरला विचारा ना तर हे होते बच्चू भाऊ यांचे कार्यकर्ते जे आहेत ते